ताई, आजकाल आहे ना, रात्रीची झोपच लागत नाही, पूर्ण अंग दुखते आणि त्यात आता थंडीचा सीझन सुद्धा चालू झालेला आहे.
अरे, तू अगदी बरोबर जागेवर आलेला आहेस. इथे आपल्याकडे निद्रा क्रिएशनच्या सुजलाम मॅट्रेसेस मिळतात. त्या पाठदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी, मणक्याचा त्रास असेल, अंगदुखी यासाठी अतिशय उपयुक्त आहे. यात माहिती आहे का काय वापरलं आहे आपण? तर यात तीन वेगवेगळ्या वातावरणातल्या मेंढ्यांची लोकर वापरलेली आहे. हे उन्हाळ्यामध्ये थंड राहणार, थंडीत गरम. तुला माहिती आहे सकाळी का आपल्याला त्रास होत असतो, अंगदुखी, सांधेदुखी सकाळी जास्त का जाणवते? कारण आपण जेव्हा जमिनीवर झोपतो तेव्हा नॅचरली ग्रॅव्हिटीने रक्त आपलं खालच्या दिशेला येतं. सकाळी उठताना बराच वेळा अंग जड होतं. हे नॉन कंडक्टर, पूर्वी जे मृगचर्म किंवा व्याघ्रचर्म वापरलं जायचं त्याला पर्याय घोंगडी असायचं, पण तो मी घोंगडी बारा महिने नाही वापरू शकत, म्हणून आपण यात वेगवेगळ्या वातावरणातल्या मेंढ्यांची लोकर वापरली आहे. संधिवात असेल, सांधेदुखीसाठी अतिशय उपयुक्त अशी ही गादी आहे. ह्या गाद्यांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या सायझेस मिळतात, जशा तीन बाय सहापासून अगदी डबल साईज ती सहा बाय सहापर्यंत सगळ्याच असतात. याचं पॅकिंग जर तू बघशील ना तर अतिशय कॉम्पॅक्ट आहे, म्हणजे जर प्रवासात तुम्हाला कॅरी करायचं असेल तर त्यालासुद्धा अगदी इझी आहे. पूर्ण तुम्ही साध्या जमिनीवरही अंथरू शकतात, आपल्या बेडवरती पण टाकू शकतात. टिकायला पुढचे दोन जनरेशन लाँग लाईफ आहे, याला काही प्रॉब्लेम नाही आहे. पूर्णपणे तुम्ही ही गादी वॉशेबलसुद्धा आहे. तर नक्की तुम्ही ही गादी जी आहे ना, ही आपल्या सुजलामचं एक्सपिरियन्स सेंटर आहे ठाण्यामध्ये, तिथे नक्की येऊन तुम्ही व्हिजिट करू शकतात आणि बघू शकतात. धन्यवाद.